नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, दिवसाढवळ्या अर्जुनला स्वप्न पडलं तेही सायलीचं. अक्षरशः प्रियाच्या रूपामध्ये त्याला सायली दिसू लागली आणि प्रियासोबतच तो सायली समजून गोड हसू लागला, तिचा हात हातात घेऊ लागला, नाचू लागला, गाऊ लागला आणि हे सगळं आजूबाजूला सगळेजण पाहत होतात. सगळ्यांना आनंद झाला. खरंच किती छान जोडी दिसते, दोघंजण एकमेकांसोबत खुश राहतील या गोष्टींनी सगळ्यांना आनंद वाटू लागला. पण दुसऱ्या क्षणाला भानावर येत अर्जुन पुन्हा त्याचा त्याचा बसलेला असतो. इकडे मात्र सगळेजण खुश असतात की तुमच्या दोघांची जोडी एकमेकांसोबत इतकी सुंदर दिसणार. सगळे थट्टा मस्करी दोघांची करू लागतात. ह्या गोष्टींनी सगळ्यांना आनंद होत असतो अर्जुनला सोडून. मग तिथे विधी सुरू होतात. आजी सांगते, चला हळद लावण्याची विधी सुरू करा बरं. मग एक एक करून प्रत्येकजण अर्जुनला हळद लावू लागतं. अर्जुन मग प्रतिमा आत्या आल्यानंतर तिच्याकडे पाहू लागतो. प्रतिमा आत्या आपली मदत करतील, आपलं मन समजून घेतील, कारण दोघांनाही एकदम जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे सायली होती, म्हणून तिच्याकडे पाहू लागला. पण प्रतिमा आत्याही काहीच करू शकणार नाही असं आता तिने स्पष्टच केलं आहे. तू जर होकार दिला नसता तर हे काही घडलंच नसतं, तू होकारच का दिला, म्हणून प्रतिमा आत्यांना वाईट वाटत असतं. त्याच वेळेला तिथे ईश्वरी आणि नम्रता येते साड्या घेऊन, आहेराच्या साड्या घेऊन आलोय असं सांगत त्यांनी तिथे एंट्री केली. मग किती छान साड्या वगैरे सगळं तिथे गप्पा गोष्टी झाल्यानंतर नम्रता म्हणते, आमची निघायची वेळ झाली, आम्ही निघतो. पण पूर्ण आजीचा छान स्वभाव असतो ना, त्याही लगेच मुलींना म्हणतात, आता तुम्ही हळदीच्या प्रोग्राममध्ये आले आणि हळद लावली ना नवरदेवा नवरीला, मग काय तुम्ही आता नवरदेव नवरीला हळद लावून जा बरं, असं म्हटल्यानंतर ईश्वरी आणि नम्रता म्हणते, आजी तुमचा इतका हट्ट आग्रह आहे तर मी नक्कीच हळद लावून मगच जाऊ. मग दोघेही हळद लावण्यासाठी एकमेकींना खानाखुणा करत स्टेजवरती जातात. तिथे हळद लावण्यासाठी सगळेजण त्यांना आग्रह करतात. मग ईश्वरी अर्जुनला हळद लावायला सुरुवात करते. नम्रता तिथे तिची बॅग घेऊन बसते आणि प्रत्येकजण आपापल्या बोलण्यामध्ये व्यस्त असताना इकडे ईश्वरी नवरदेवाला हळद लावते. मग त्याची उष्टी झालेली हळद त्या एकमेकींना खुणवतात. ती हळद मग कुणाचंही लक्ष नाही असं पाहिल्यानंतर नम्रता तिच्या बॅगेमध्ये ठेवते आणि बॅगेतली दुसरी सेम तशीच वाटी जी असते हळदीची ती त्या तिथे ठेवतात. त्या हळदीच्या वाट्या दोघीजणी चालाखीने व्यवस्थितपणे बदलून टाकतात. मग दोघीही एकमेकींना खानाखुणा करतात आणि त्या वाट्यांची एक्सचेंज झाल्यानंतर मग दोघीही हळद लावून झाल्यानंतर बाजूला जाऊन उभ्या राहतात आणि म्हणतात, आपल्याला आता निघायला हवं, खूप उशीर होत आहे, आता नवरी मुलीला हळद लावायची वेळ झाली आहे, मग तुम्ही नवरी मुलीला हळद लावा, आम्ही निघतो हं, असं म्हणत पुन्हा एकदा ती नवरीला दुसऱ्या वाटेतली हळद छान प्रकारे लावते आणि अर्जुनदादाची उष्टी हळद आता तुम्हाला लागली हं वहिनी, असं ईश्वरी कौतुकाने म्हणत आणि अर्जुनला सांगते, तुमच्या नवीन आयुष्याच्या सुरुवातीला तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देऊन मग दोघीही तिथून निघून जायला बॅग घेऊन निघतात.
इकडे आपली सायली ही त्या दोघींची वाट पाहत असते. छान प्रकारे तयार होऊन ती आरशामध्ये स्वतःचं रूप निहाळत असते. त्याच वेळेला तिथे कुसुमताई येते आणि म्हणते, खरंच किती सुंदर दिसते गं तू, आणि डोळ्यात तिच्या अक्षरशः पाणी येतं. त्याच वेळेला तिथे ईश्वरी आणि नम्रता येऊ का आत असं म्हणत दोघीजणी येतात आणि तिथे मग आनंदाची गोष्ट सांगू लागतात की आम्ही अर्जुनची उष्टी हळद बरोबर मुहूर्ताच्या वेळेला तिथे पोहोचून बरोबर आदलाबदली करून घेऊन आलो आहे, तेव्हा तुला आता हळद लावायची वेळ झाली आणि त्या तन्वीला भलतीच हळद लागली आहे, त्यामुळे तू काही काळजी करू नको, हळदीची वाटी आम्ही इकडे घेऊन आलो आहे बघ म्हणत तिच्या हातात हळदीची वाटी देतात. कुसुमताई म्हणते, मी पानं घेऊन येते आणि पानं आणली की मग आपण छान प्रकारे हिला हळद लावूया. कुसुमताई बाहेर जाते, आंब्याची दोन पाने घेऊन येते. त्या आंब्याच्या पानाने मग सायलीलाही हळद लावायला सुरुवात होते. हळदीने जसं रूप खुलतं तसं तसं सायलीचं मनही उमलत चाललं. तिलाही आनंद वाटू लागतो की आपल्या नवऱ्याची उष्टी हळद आपल्याला लागली आहे. त्या दोघींची ती आभार मानते, तुमच्या दोघींमुळेच हे शक्य झालं असं म्हणते. नंतर दोघींनाही निरोप देते. इकडे सायली तिची बॅग भरत असते. सायली बॅग भरत असताना कुसुमताईला फार वाईट वाटत असतं की लहानपणी तर तू मधुभाऊंना म्हणायची मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही आणि आज बघ किती उत्साह आहे तुला आम्हाला सोडून जाण्याचा. कसं असतं ना, सासरी जायची, तुझी पाठवणी करायची, अशी कधी वेळ येईल असं वाटलं नव्हतं, पण आम्ही ना तुझ्यासाठी एक गोष्ट आणली आहे. कुसुमताई म्हणते, हे बघ तुझ्यासाठी मी एकदम छोटीशी भेट आणली. सायली म्हणते काय आहे, तर ती साडी असते. कुसुमताई तिला सांगते, माहेरची साडी नेसूनच पाठवणी करायची असते ना मुलीची. ते ऐकल्यानंतर लगेचच सायली म्हणते, ही साडी मी तुझी आठवण म्हणून कायम माझ्याजवळ ठेवेल आणि उद्या लग्न लागण्यासाठी हीच साडी मी नेसेल हं, असं म्हणत कुसुमताई आणि त्या दोघीजणी इमोशनल होतात, एकमेकींना मिठी मारतात, डोळ्यात दोघींच्याही अश्रू असतात. ह्या सगळ्या आठवणींमध्ये दोघीजणी रमून गेलेल्या असतात. दोघीही एकमेकींची समजूत घालत असतात आणि आपलं उद्याचं सगळं काम व्यवस्थित पार पडेल ना याची काळजीही सायलीला असते. पण कुसुमताई म्हणते, मी आहे तुझ्याबरोबर, अजिबात काळजी करायची नाही. त्याच वेळेला तिथे चैतन्याचा फोन येतो आणि हळद लागल्याची माहिती तो सांगतो आणि तू का आली नाहीस, तर ती सांगते की मी उद्या येणार आहे. मग आता उद्या काय करायचं, इथे ना खूप सारे बॉडीगार्ड्स आणलेले आहे, तुला इथे येऊ द्यायचं नाही म्हणून खूप काटेकोरपणे इथे बॉडीगार्ड्स ठेवलेले आहेत, त्यामुळे तू एंट्री कशी करशील याचं टेन्शन चैतन्याला आलेलं असताना सायली म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, अगदी वेळेत मी तिथे पोहोचेल आणि माझं लग्न माझ्याच नवऱ्याशी होईल याची मी तुम्हाला शाश्वती देते. इकडे दुसरा दिवस उगवतो आणि अश्विन त्याच्या भावाला छान प्रकारे तयार करतो. खूप सुंदर दिसतोय दादा तुझा फेटाही, आणि चैतन्यही कौतुक करत असतो, छान दिसतोय तू. आणि तिथे लगेचच प्रतिमा आलेली असते, ते म्हणजे अर्जुनला भेटण्यासाठी. अर्जुन खरंच तू लग्नाला तयार आहेस ना, असा प्रश्न आता प्रतिमाने विचारल्यानंतर नजर खाली करून डोळ्यात अश्रू आणत तो मान डोलावतो. आत्या, तुझ्याच मुलीशी मी लग्न करेल, त्यामुळे तू काळजी करू नको, मी तयार आहे, असं म्हणत त्याने उत्तर दिलं. प्रतिमा म्हणते, नक्की ना? अजून काय असेल आत्ताही ह्या क्षणाला तुम्हाला सांगू शकतो, पण तो सांगत नाही. ती जात असताना तिला बॅगेमध्ये एक पिंक कलरची ओढणी दिसते. ती त्या ओढणीला घेते, बघते, मायाने हात फिरवते त्या ओढणीवरनं. का कुणास ठाऊक त्या ओढणीने तिला फारच आपलंसं वाटत असतं. किती हळूवारपणा आहे या ओढणीच्या स्पर्शाला देखील सुद्धा. मग ती अर्जुनला म्हणते, अर्जुन, ही ओढणी तू तुझ्या गळ्यात ठेव, माझा आशीर्वाद समज, तुझ्या होणाऱ्या बायकोचं प्रेम समज हवं तर, पण ही ओढणी तुझ्या ह्या ड्रेसला मॅच पण होते, तू खूप सुंदर दिसतो ह्या ओढणीमध्ये, असं कौतुक करत ती ओढणी त्या अर्जुनच्या गळ्यात घालते आणि मायेने हळूवारपणे त्या ओढणीवर हात फिरवत, खरंच आपुलकी वाटते रे ह्या ओढणीबद्दल, आणि असं म्हणत ती त्याच्याकडे डोळे भरून पाहू लागते. दोघांच्याही डोळ्यात टचकन पाणी येतं आणि अर्जुनला ते क्षण आठवतात जेव्हा ही ओढणी त्याने सायलीकडनं घेतली आणि ते क्षण आठवल्यावर चैतन्यालाही फार आनंद होतो. ही तर सायली वहिनीची ओढणी नकळतपणे कशी त्याच्या गळ्यात पोचली. तशीच आज लग्नाच्या मांडवातही सायली वहिनी पोचली की आपण जगत जिंकला असं चैतन्याला वाटू लागतं आणि चैतन्याला फार आनंद होतो. चैतन्य लगेच फोटो काढतो आणि लगेच सायली त्यावेळेला फोन करते, कुठपर्यंत तयारी आणि झाली आहे विचारण्यासाठी. आणि का कोणास ठाऊक अर्जुन माझी आठवण काढतोय असं वाटतंय. तेव्हा तो म्हणतो, टेलिपॅथी म्हणते याला, तुम्ही दोघंही एकमेकांची आठवण काढतात, तुम्हाला लगेच कळतं म्हणजे काय, असं सायलीने विचारल्यानंतर चैतन्य लगेच तिला फोटो टाकतो. मग तो फोटो पाहिल्यानंतर सायलीला फार आनंद होतो, तिची ओढणी त्याच्या आत्ता ह्या क्षणाला गळ्यात आहे म्हटल्यानंतर. आणि चैतन्यही म्हणतो, एक नंबर दिसतोय, पटकन तू पण हे म्हणजे तुमच्या दोघांचं लग्न मला पाहायला भेटेल, असं म्हणत चैतन्य तिला लवकरात लवकर इथे पोच असं सांगू लागतो. इकडे सायलीला फार आनंद वाटतो की आपला नवरा इतका सुंदर आपल्या ओढणीमध्ये दिसतोय आणि ती ओढणी घेऊन त्यालाही इमोशनल व्हायला होतं. त्या ओढणीला मायेने तोही स्पर्श करू लागतो. इकडे प्रिया फारच अभिमानाने जणू काही श्रीमंत होऊन गेली असं वाटतंय तिला. ती ज्या क्षणाची इतकी वर्ष वाट पाहत होते ते क्षण आज पोचले. मांडवापर्यंत अर्जुन पोचला. तिचं लग्न आता अर्जुनशी होणार म्हणून ती इतकी आनंदी आहे, तिला तर गगनही छोटं वाटू लागलेलं असतं. इकडे सायलीची पाठवणीची तयारी झाली सुरू. बॅग घेऊन आता निघायचं का कुसुमताई विचारते. त्यावेळेला सायलीला टेन्शन येतं, आपण आता आतमध्ये प्रवेश कसा करायचा, आतमध्ये जायचं कसं, एंट्री कशी करू, अशी सायलीला टेन्शन असताना कुसुमताई हसते आणि कुसुमताई म्हणते, मी आहे ना, माझ्यावर विश्वास ठेव, मी पुढची कशी तयारी करायची ही पहिलीच तयारी करून ठेवली आहे, त्यामुळे आता अजिबातच टेन्शन घ्यायचं नाही, आता आपण जायचं थेट तुझ्या लग्नाला, असं म्हणत ती पुढचा प्लॅन आता सायलीला सांगू लागली. सायली म्हणते, किती ग तू हुशार, असं म्हणत दोघेजण एकमेकींचं कौतुक करतात. आणि पुन्हा जाताना पाठवणी होणार म्हटल्यावर तिच्या डोळ्यात अश्रू येतात आणि तिला भाऊंचे आशीर्वाद भेटायला हवे होतं असं वाटू लागतं. आणि ह्या गोष्टीवरती कुसुमताईही मांडोल होते, पण भाऊ कसे काय आशीर्वाद देणार. इकडे लग्न मांडवात सगळी लग्नाची विधी सुरू होतात. सायली तिथे पोचलेली नसते. इकडे मात्र प्रियाला फार आनंद होत असतो. पटपट गुरुजी मंत्र म्हणा आणि लवकरात लवकर आमचं लग्न लावून द्या असं गुरुजींना सारखं ते हट्ट करत असते. आणि झालं का झालं का सारखं विचारते आणि कधी मंगळसूत्र नवरदेव घालणार असंही ती सारखी गुरुजींना विचारते. मग गुरुजी म्हणतात, आता मंगळसूत्र घ्या. तितक्यात कल्पना ती त्याच्याकडे मंगळसूत्र देते आणि म्हणते, घाल हे प्रियाला मंगळसूत्र. मग तो जड अंतकरणाने जड हातांनी ते मंगळसूत्र उचलतो, पण त्याची हिंमत काही त्या प्रियाच्या गळ्यापर्यंत घालण्यासाठी होतच नाही. तितक्यात खुडबुड खुडबुड कसला तरी आवाज होतो. प्रियाचं सगळं लक्ष त्या मांडवाच्या दाराकडे असतं. तिला माहिती असतं की त्याच दारातनं एंट्री करून सायली नक्की येणार. आणि आली सायली. सायलीचा तिथे प्रवेश झाला. सायली म्हणते, आले मी इथं माझ्याच नवऱ्याशी लग्न करण्यासाठी, असं म्हणत तिथे ती आता जी जादू करणार, जी किमया करणार ते पाहायला खरंच सगळ्यांना मज्जा येणार. आणि खरंच फिल्मी स्टाईलमध्ये कसं अर्जुन आणि सायलीचं लग्न झालं हेही आपण पाहूया. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि प्रत्येक गोष्टीचा आनंदही घेता येईल. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.